आंबा गाव से वापस आ चुकी है गाइस.
काय काय संबंध? तर हे बघा, इथं आहे ना भाजी ना बऱ्यापैकी शिजत आली आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे ना मी इथे ना छान अशी ना शेपूची भाजी करणार आहे. छान अशी चिरून ठेवली आहे, धुतली सगळ्यात पहिले आणि चिरली. खूप म्हणजे खूप दिवसातनं का करते हा शेपूची भाजी आणि ती पण मुगाची डाळ घालून करतीये आणि हिरवी मिरची. तर आता मी तेल टाकलंय थोडंसं अजून, कारण की ना शेपूच्या भाजीला थोडंसं तेल जास्त असलं ना तर ती भाजी खरंच छान लागते. तेल थोडंसं जरी कमी पडलं ना तर भाजीत लगेच चव म्हणजे थोडीफार तरी ना बिघडते, म्हणजे तुम्ही म्हणू शकता. तर आता तुम्ही म्हणतील तेल काय जास्त खायचं, तसं नाही. काही काही भाज्यांचं आहे ना एक वैशिष्ट्य असतं, थोडं जरी म्हणजे खूप नाही पण थोडंफार जास्त टाकायचं तर ती भाजी छान लागते. तर आता तेल तापलं की मी डायरेक्ट हिरवी मिरची टाकणार आहे. लसूण पण टाकू शकताय. तर आता मी लसूण नाही काही टाकणार आहे, ठेसून छान असं लसूण पण टाकू शकताय. आणि तेल तापलं की आता हिरव्या मिरच्या, आता ह्या हिरव्या मिरच्या ना खरं सांगते जरा सुद्धा तिखट नाहीये म्हणून मी एवढ्या घेतल्या आहे. छान परतल्या की मग आपण पहिले शेपू टाकणार आणि मग डाळ टाकणार आहे मी. डाळ छान आहे ना ती ना भिजत ठेवली होती अर्धा तास तरी. आता होत आले आहे. आता आहे ना शेपू टाकते हा सगळा. भरपूर होता म्हणजे एक गड्डी तरी होता. तर आता आहे ना सगळं ना टाकते, मिक्स करूया आपण. अजून मीठ नाही टाकलंय मी आणि थोडीशी हळद पण घालायची आहे, कारण की आपण आहे ना मुगाची डाळ घालतोय ना म्हणून. आणि आता आहे ना डाळ घालणार आहे. आणि भाजीला आहे ना पाणी पण भरपूर असं सुटतं शेपूच्या भाजीला. आणि आता आहे ना मीठ घालणार आहे मी.
तर आता आपण आहे ना ही होऊन देऊया. थोड्या वेळ वाटलंच तर नाही ना झाकण पण झाकून ठेवू शकताय, म्हणजे शिजेल ती भाजी. गॅस कमी करते. अशा पद्धतीने ना मला आहे ना शेपूची भाजी खूप आवडते डाळ घालून. आणि ना आणि आदित्य आणि मीच खाते शेपूची भाजी, हे तिघं पण खात नाही. तर आता आमच्या दोघांसाठीच ही केली. आणि मी मस्त अशी ना भाकरी टाकणार आहे आता. शेपूची भाजी आणि भाकरी एक नंबर लागतात. तर आज स्वयंपाकाला थोडीशी उशिरा लागली मी. यांची शाळा आहे ना आता आहे ना 12पर्यंतच, कारण की ऊन खूप झालंय ना, त्याच्यामुळे ना शाळेचा टायमिंग त्यांनी चेंज केलाय, आता 12पर्यंतच असणार आहे. त्याच्यामुळे ना मग आहे ना लवकर आली. आणि आज मी क्लासला पण जाऊन आली आणि मग इथे भाजीला वगैरे लागली स्वयंपाकाला. आणि <coughs> तर चला आता आहे ना शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते मी भाजी. एक 5 ते 10 मिनिटामध्ये ना होऊन जाणार भाजी. चला तर हे बघा इथं आहे ना भाजी ना बऱ्यापैकी शिजत आली आहे. आणि तेल बघू शकता तुम्ही, जास्तही नाही झालं आणि कमी पण नाही झालं, एक योग्य प्रमाणात झालं आहे. कारण शेपूच्या भाजीला आहे ना खरं सांगते तेल हे भरपूर लागतं, तेव्हाच ती चविष्ट लागते. आणि झाली आता इथे डाळ पण छान अशी शिजली आहे. तर आहे ना मी नेहमी अशाच पद्धतीने शेपूची भाजी बनवत असते. म्हणजे आता मीच खाते म्हटलं तर माझ्या आवडीनुसार मी करत असते खरं. आणि मला शेंगदाण्याचं कूट घालून नाही आवडत खरं, मी अशीच करते. आणि भाकरी बरोबर हीच छान लागते. तर आता आहे ना इथं पोळ्या करते मी, म्हणून गरम होतंय भरपूर असं. तर आता बस पोळ्यात एकच पोळी राहिली आता. आता भाकरी बनवणार आहे मी माझ्यासाठी छान अशी. वास तर खरं सांगते खूप छान येतोय भाजीचा. पण आता असं झालंय कधी हा उन्हाळा संपतोय, अजून ते एक महिना राहिला आहे. कारण की स्वयंपाक करताना फार गरम होतं आणि फॅन जर लावला ना तर गॅस जातो, असा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे मग ते फॅनचा तर काहीच उपयोग नाहीये. आहे माझी भाजी आणि भाकरी. ही भाकरी तुम्हाला वेगळी दिसत असेल, डायटिंगची आहे ती, म्हणजे त्यात सगळं पिठं मिक्स आहेत. आणि चिवडा तो खाल्लाय थोडासा मी. आता जेवण करते. आणि मेन म्हणजे तुम्हाला मी म्हटली मगाशी की आम्ही दोघंच शेपूची भाजी खातो का रे, है ना? पण आज नवल झालं, श्रीपादने पण भाजी खाल्ली का रे, मस्त खाल्ली.
खूप छान झाली हो. चला आता जेवण करते आणि मग बोलते. तर आता इथे ना संध्याकाळचे आहे ना 6:30 वाजलेत आणि वातावरण आहे ना खरंच खूप छान झालं आहे. असं गरम वगैरे नाही होते, पण हवा अशी भरपूर सुटली. माझ्या मते नक्की कुठंतरी पाऊस पडलेला असणार आहे. तर बसली होती निवांत, हे तिघं पण अभ्यास करतायत त्यांचा त्यांचा. तर ते बसलेत बेडरूममध्ये, बस निवांत बसली इथं. आणि आज काही पूजा वगैरे अशी करायची नाही आहे मला, त्याच्यामुळे मग आज निवांत आहे मी. त्यात गरम पाणी पिती आहे म्हणजे मी ग्रीन टी. म्हटलं दुपारी ना, दुपारनंतर आहे ना मी काही शूटच नाही केलं खरं, कारण की जेवण वगैरे झालं आणि नंतरून आहे ना थोड्या वेळ बसली आणि मग यांना ट्युशनला वगैरे सोडायचं होतं, मग त्यातच वेळ गेला आणि मग आराम केला थोडासा खरं. आता झाडांना वगैरे पाणी वगैरे घातलं आणि बसली निवांत. छान अशी हवा सुटली आहे, वातावरण खरं खूप छान झालं आहे. आता बघूया संध्याकाळचा काय स्वयंपाक येते, कारण की आज एकच भाजी बनवली होती मी शेपूची. आणि आज रुचिकाला आहे ना डब्याला मी पास्ता दिला होता सकाळी, त्याच्यामुळे सकाळी पण भाजी वगैरे काहीच नव्हती, अशी एकच भाजी बनवली होती मी शेपूची. रुचिकाने पण खाल्ली आहे ती भाजी आणि आता हे नव्हते ना म्हणून मग मी एकच भाजी बनवली होती. तर मग आता बघूया संध्याकाळी काय स्वयंपाक करायचा आहे ते. आता ही ना ही ग्रीन टी पिते आणि मग बोलते. तर आता इथे मी लागली संध्याकाळच्या स्वयंपाकाला. तर आता इथं बनवते मी ठेसा, कारण की यांना खायचा होता. तर मग मी इथं फक्त मिरची आणि लसूण बस एवढंच घेतलेलं आहे, कोथिंबीर वगैरे काही घेतली नाही आहे. फक्त जस्ट कुटून खलबत्त्यामध्ये आणि मग भाजून घेणार आहे ठेसा. आणि त्याचनंतर इकडे मी ना मॅगीचे स्प्रिंग रोल करते, म्हणजे मॅगीचा मसाला नाही टाकला आहे मी त्याच्यामध्ये, फक्त आहे ना मॅगीचे जे नूडल्स असतात ना त्या घेतल्या आहेत आणि फक्त भाज्या टाकल्या आहेत. आणि जस्ट आपले जे सॉस असतात जे आपण आहे ना सोया सॉस, चिली सॉस असे सॉस टाकून आहे ना जस्ट मी ती बनवलेली आहे मॅगी. आणि मग स्प्रिंग रोलच्या शीट तर होत्याच, मग त्या वापरून मग मी झटपट असे बनवले, कारण की सगळ्यांनाच खायचे होते. जर अजून तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर 2 दिवसापूर्वीच मी ब्लॉगमध्ये शेअर केलेली आहे रेसिपी, तर नक्की जाऊन बघा. तर आता इथे मी चालली आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, सगळ्यांना आईस्क्रीम खायची होती. तर रुचिका आणि मी चाललेली आहे. कारण की ना काय झालं आहे, रुचिका माझ्या आहे ना टू व्हीलरवर कधी बसलीच नाही राईडवर. तर तिला आज मी म्हणत होती चल मी तुला घेऊन जाते. ती घाबरत होती माझ्याबरोबर यायला की म्हणजे मी कशी चालवते वगैरे. त्याच्यामुळे तिला म्हटलं चल मी तुला व्यवस्थित नेते. तिला आज कसं तरी मनवलं आहे मी आणि चाललो आहे आम्ही मस्त अशी आईस्क्रीम पार्टी करायला, म्हणजेच आईस्क्रीम घरी येऊन पार्टी करणार आहोत.
मला हे आवडतं.
आणि
आधी बाबांना फोन करून विचार ना, आदित्य आणि श्रीपादला पण हे पाहिजे.
ठीक आहे, कारण की नाही खाल्लं त्यांनी तर बस झालं ते. आणि त्यांना आज श्रीपादला तेच आवडतं. उचल, आम्ही घेतली आईस्क्रीम आता. आणि रुचिका आहे ना फर्स्ट टाइम माझ्या आहे ना गाडीवर बसली आहे ना, फर्स्ट टाइम बसली. ती घाबरते. आणि कुठे गेली अगं तू, कुठे गेली? हां ती घाबरते. आणि ठीक आहे चला. काय काय संबंध?
काय करते?
म्हणजे बघत होती मी.
लोक लय विचित्र चालवतात.
आता आहे ना आईस्क्रीम घेऊन आलो, सगळ्यांनी आईस्क्रीम खाल्ली आणि आता इथे ना आम्ही खेळतोय उनो, कारण की आमचे बाबा बघता आहेत IPL, त्याच्यामुळे आम्ही इथं बसलो आहे ना रुचिका?
हो.
तर आता चला, यांचा काही सगळा अभ्यास वगैरे झाला आहे आणि खेळ खेळ चालू आहे. मम्मी हे तर खरं सांगते खूप मज्जा येते. चला आता आम्ही खेळतो.
मम्मी.
हो, कोण आहे माझ्यानंतर?
ना मी श्रीपाद.
तू नाहीस. आम्ही खेळत होतो. रुचिका म्हटली माझा थोडा अभ्यास राहिला आहे, तो करते मी आणि मग नंतर जॉईंट होते. ती आता बसली खाली. मी आहे का परत? अच्छा, तू कस काय? हा ना.
नाही, रिवर्स घे, +2.
किती देतो रे मला, किती काढ झाला. अरे
वन वन वन.
अगं, तू जिंकलास.
तो बॅन आहे का मी बॅन आहे?
तू.
मला ब्लू करायचा आहे यार.
अगं मम्मी, कलर चेंज का नाही केला तू?
अरे मला ब्लू पाहिजे, मला ब्लू पाहिजे.
मम्मी, मी बघितलं ग्रीन. अगं, रेड पाहिजे त्याला, ग्रीन कर तू, रेड पाहिजे त्याला.
मम्मी त्याच्याकडे सुद्धा. मम्मी, तो कोणाचंच नको ऐकू, ब्लू कर. माझ्याकडे रेड आहे, श्रीपादकडे ग्रीन आहे. तू रेड येलो ब्लू कर, ब्लू कर.
मला करायचं आहे खरंच.
येलो ब्लू.
घे चार कार्ड.
कोणता?
हा?
कोणता?
नाही, ब्ल्यू, ब्ल्यू कलर.
असा होता.
हा, ब्ल्यू.
टाक रे.
एक घे.
आदित्य, टाक टाक.
अरे.
अभि टाक परत.
मग किती कार्ड होते माझ्याकडे? तीनच राहिले.
माझ्याकडे पण एकच होता.
टाक मम्मी.
अरे.
कुठेतरी करा पण कलर चेंज. घे ना.
अरे बापरे, सगळ्यात ब्ल्यू.
अरे, कलर चेंज
करा रे ब्लू.
अरे बापरे, परत ब्ल्यू.
अरे हा, भेटला भेटला भेटला. बॅन आदित्य घेतो.
आता मी आहे का?
हा.
हा, बॅन बॅन बॅन.
ओ, चला, चला, चला.
ब्ल्यू झालं, ब्ल्यू.
टाक मम्मी, चल.
रिवर्स टाक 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 लवकर.
अगं तो ना.
नाही, रिवर्स ना.
हा, मग तू रिवर्स टाकला, मग मी मग तो ना परत रिवर्स मी टाकला का?
हम्म.
फोर.
चल, टाकत जा, टाकत जा.
एट. एट.
अरे.
टाक ना.
हा.
अम्मा गाव से वापस आ चुकी है गाइस.
स्वरव.
अम्मा, अम्मा मर गई. अम्मा का बीपी आया हो गया, अम्मा का बीपी आया हो गया, मामा मर.
ए, वाचू नको.
अम्मा, चड्डी चड्डी घातली अम्माने.
अरे, चष्मा घे ना.
हा, चल तिथं, चल तिथं, चल तू.
सेम अम्मा सारखं सेम.
म्हणजे चालू आहे मस्ती. बास आता बास, चला झोपा चला. 10 वाजली आता इथे. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ ना मी इथेच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूया आपण असे छान छान व्हिडिओ. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला हा, चला चला बास, चला का बोलू बाबांना? हम्म? बाबांना बोलू? चला झोपा, चला पटकन.
श्रीपाद. श्रीपाद.